बाप्पा, यावर्षी सुद्धा सांभाळ रे बाबा.
अरे हो, डोळे तरी उघडू दे. तू मनापासून रंग भरतोयस ना, मग मेहनतीचं फळ नक्की.
बाबा, बाप्पाकडे उंदीर मामा, तुमच्याकडे स्टार सिटी प्लस, पण माझ्याकडे सायकल नाहीये.
ए बाळा, अरे ऐकतोय मी सगळं. तू आई बाबांचं ऐक, तुलाही सगळं मिळेल. काय झकास गाडी आहे रे, एकदम कम्फर्टेबल. बोला, काय पाहिजे?
बाप्पा, ह्या वर्षी स्वतःचं घर.
अरे तू सगळ्यांसाठी इतकं करतोयस, घरही घेशील की. श्री गणेश करायला येईन मी.
बाप्पा, ही प्रियांका.
<laughs> कळलं, सुखी राहा. चला, आता माझी मनोकामना पूर्ण करूया. बाळांनो, मला माझ्या या स्तुतीपेक्षा तुमच्या प्रेमाची गोडी अधिक. तुम्ही अशाच श्रद्धेने तुमच्या कामाची गोडी वाढवत राहा, मग बघा तुमचा हा स्टार सदैव तुमच्या सोबत असेल. बाप्पांचा असतो डोक्यावर हात, तीच खरी स्टारवाली बात.